हे कोणाचे रे? हे कधी घेतलं रे इनके?
काल सकाळी.
संध्याकाळी घेतलास काय? गाडी फोर व्हीलर सकाळी घेतला.
सकाळी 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 वाडी दाखवला.
जत्रा संपली आता, काही नाही आणला.
तर मित्रांनो, आज आम्ही जात आहोत मयूर घाडीगावकर यांच्या. कोण आहे मयूरचं नाव काय? मयूर परब. तर आज मित्रांनो जात आहोत आम्ही मयूर परब याच्या घरी. हे आमचे पावणादेवीचे मंदिर, ते पाया पडूयात आपण. आमच्या इकडे जंगलाचा रस्ता आहे, त्यामुळे 30 किलोमीटर प्रतिवेगाने गाडी चालवा इकडेच्या मार्गे आलात तर. जीप जिल्हा परिषद प्राथमिक पूर्ण प्राथमिक पूर्ण साखर कासरल.
आई सरकली काय रे?
रावल्याच्या गाडीतला व्हायचा काढायचा आणि घालायचं. <laughs> आणि इकडे पूर्णपणे घाटी आहे, पूर्णपणे घाटी आहे. इकडच्या मार्गे याल तर तुम्ही नक्कीच हळू या. इकडे मी असरोंडी रस्ता काय एकदमच बेकार आहे इकडे, तुम्ही बघू शकता लाईव्ह मध्ये.
आमच्या गावाहून आम्हाला कणकवली जवळ असून पण आम्ही इकडे असरोंडीला शाळेला यायचो आणि ते एकदम असं एवढं चांगलं आहे की जे त्यात शिक्षक आहेत ते एकदम भारी शिकवतात. म्हणून वळणाला तुम्ही न चुकता ही किक वाजवा.
काय
This is या डोंगराच्या पलीकडे वरवडे गाव आहे.
काय करू
मग मग
पळावलं नदी नदी ह्या केल्याशिवाय वल्ल्याशिवाय वरवडे येतो जाऊन ये.
वरवड्याचा उरुचुला दिसता.
असं काय रे खोळ्यासारखं करता
पसरवण्याच्या नदीत नाही ना.
म्हणजे बाहेर विसर्जन करतो, पाणी तुंबवतं त्यांनी ना.
पाणी आता तकडे पुढे करतात ते पाणी आधी असतंच ते तुंबलेलं थंड आलेलं.
हे दृश्य मला काय दिसत रे.
वाव, आपण हा व्ह्यू बघू शकता.
हे बघ कष्ट
बघूनच बघूच्याच लायकी झालं.
टॉवर दिसता तो टॉवर
तो टॉवर आहे ते आमच्या गावातला आहे,
बघूच्याच लायकी
लायकी नाही त्यांची.
फक्त दिसण्यासाठी आहे तो टावर.
बंद तो बघ हडे का तो बघ ते दिसलो खय इथे लोकांच्या गावात जातात आणि माऱ्या घालती.
आम्ही जाऊया बघू.
आपल्याकडे कायच नाही, आम्ही फिरान बघलोय बरा.
आनंद
शी चिमणी काय काहीच नाही तर उगाच मारून काय करू. हे ताव पग खाय धोंडे
होय, आपण 24 our surviving साठी हव्या रे 24 आवर्स.
एवढे पैसे लागतात खाऊ बिऊ आणि काय
तेवढा काय नाही, मॅगीचे पॅकेट आणायचे, भांडा आणायचे.
खाऊ खामचा काय मॅगी नाही तर मग स्वतः खायला स्वतः खर्च करा.
हो हे बघा इकडे आम्हाला येत असताना एक सापडला काहीतरी मोठ्या प्राण्याचं दाताचा जबडा.
अरे
जबला की तोंडात जबला. काय नाही मग रे, आवाज कॅन्सल करून टाक एडिट करताना
काय केतकी
कसे आहे ना.
आणि स्वतः काय तर बोल. ते असं चांगलं तर केंड मारी लावायची
अरे के हसण्यासाठी जा.
नाही. ठीक आहे, काय नाही.
कोण रे पेटवल्या सगळी
तिकडे खाणी पण दिसत आहेत, तिकडे चिऱ्याच्या खाणी.
डुकर बिकर उठायचो हा दांड्या धोंडे बिंडे मारी जडाच नाही धोंड्यान कुठे जायत नाही सांगा की चाललंय तुम्ही यावा. जंगात दिसत हा काहीतरी बसलेला इनको जायचे बाई झोडपूक सुरुवात करी.
भारी आहे रे अडे.
बडा होता नाही.
सरळ उतारण खाली जातो कासरली. पकडी काय हा? ही मेले होय पण भारी आहे मेले ते.
अच्छा वरण जावे, वरण भारी दिसता.
कोण कोण एका धोंडे पण समजत नाही बाई. चिकाटी गेली तरी सांगायचं उभं तो गेलो. होय कोंबडं उडता मेले. होय उडता तू कधी माहित आधी त्याच्यातला उडत नाही, ती अशी सरळ धावतात बघ. आपल्या घरातली कोंबडी तशी वायतच उडतो. काय आहे काय अंकल एका धोंडे नाही तर चॉकलेटी नाही होतो हैसून गेलो धाव उडवत तो.
मग
आम्ही बघला. अरे काय तसं काय रॉकेटाच्या हे ना गेलो की काय असं गेलो असं मरत मरत बाई. काय म्हणजे तुका काय वाटला कवडो म्हटलंस की काय म्हणून कवडो बघलो तो कवडो नसतं, कवडो काळपट तपकिरी कलरचो मॅशी
24 आवर्स म्हणताय. 24 तासांनी
नाही बाबा येड्या बघ फोन उघडून बघ.
का अरे जास्त तो
आहे ना जाऊया काय रे,
म्हणजे रात्रीचं कोणतरी येत आणि काय मारलं काय
रात्रभर रावाक नाही सांगत तो.
आहे ना जाऊया वर,
अरे फक्त काय दिवसभर रावायचं, रातभर रावान मॅड झालं काय.
आहे ना जाऊया वर. अरे 24 आवर्स
पाठून अरे ताना रात्रीचा हमखास सुधीर सकाळी जात ना माराक झाली ती हो.
कॅम्प लावून.
मी रात्रीच झोपला काही आमका सुजीत पैसे.
हे ज्या चपला ग्रीप नाही त्यांना आहे ना चढा नको.
डोळ्यात तेल टाकून जावा बाया.
झोपता नाही बाई ना याची झोप झोप नाही येण्याची गोळी खाऊ गोळी.
वाईट झालाय.
पुढचं सरकलं होतं 500 सगळ्यांका पडून घालतो लोक. किरडीचा गोळ्या अंशीन खाली जातले. त्यापेक्षा कालेला बरा का म्हणून सांगायचा बाबा. टिलो
करताना घसरण पडत पुढची वाटी.
कोणत्या लोक तरी इतके उंच इकडे.
मग आम्ही येऊन गेलो शाळेत असताना.
अकडे काय या
Wow,
उंचीला बघ
this is the mother tower.
उनकुना
उचलाची आहे मला. होय ना, रांगेत, होय ना, होय ना.
हा काय मेरे बोलतोच भो.
उभं राहायची ताकद नको.
हा
आपल्या घरात
तर आम्ही आमचा बघू. हॅलो,
बघता आता काय कडनं दिसता काय, इकडे खाली नदी होत.
हा बोल. कामार होय.
आणि आम्ही
तरात तरात
काल आज दुपारी आम्ही तिकडे गेलो त्या संगमावर.
इकडून मग आता सकाळचा व्हिडिओ
इकडून बघा, तर तिकडे आहे संगम,
एक नंबर नजारा, इथून सगळा नजारा दिसतो.
कोणतरी तिथून जात आहेत.
रिंग
फक्त चढताना जरा नाकी नऊ येईल डोक्यावर.
वाकडा रिंग.
तिकडची वेगळी जागा.
जाणवली आहे.
जाणवतीची अशी
हो, त्या वरवड्याचा
काय तो पूल दिसतात अबो.
वरवड्याचा
बरोबर,
झाला पण
लाईटच असतो आता. दोनदा उडी घातलं का जायचा.
ग्लायडर.
एवढी हिंमत होई का फाटली होईना
उडी घातलं का डायरेक्ट खायला खाली खाली
पॅराग्लायडिंग
नदी बिदीत जाऊन पडलो की मेलो बुडा.
होईना नाही उडावलं तर तरच पडतलं भेजारतलं.
आपटलं त्यात काय
आणि त्याच्यात कसं जास्त असं हेल्मेटच घालतो फक्त, बाकी काय नाही घालत.
हो.
आणि व्हाईट जॅकेट त्या होईना.
जॅकेट आणि काय होताला
काय नाही रे, असंच घाल.
सरळ डोंगर खडे खडे जागा डोंगर दिसतात ते भो. पुढे काय दिसत नाही पांढरा.
हय बसा हय सावली आपण
पाण्या बिण्यात पडलं तर बुडान मारायचं नाही रे, म्हणून जॅकेट नाही. नाही आता पाण्यात बस, पाण्याच्या बोटवर असं ते जॅकेट घालताना दात जॅकेट असतं हो, काय करता
नाही बरोबर आहे तुझा. शाकाला का बूम
खडे खडेचा काय समजत नाही मला.
फोटो काढूचे ते माझ्याकडे
खडे कणकवली खडे या.
ती कणकवली आहे ती पक्क
जास्त घरा इथं ती कणकवली
समजलं तर
कोटाची गाठी बघ ना दिसतात.
खयचे ते ह्या म्हणतात मैदानात आपला.
कोटाच्या खाली पाणी नदी म्हणतात आपण पाणी दिसतं
हा आता पाण्याचा मैदानचा कोटाच्या
वाघ
हो.
वाटत माका नाही वाटत.
वाटता
काय वाटतं झाड नाही यामध्ये, झाड आता.
नाही तकडे एवढे लांब कसं असतात
मग काय आता ते खालच्या वाडीतला एवढा जवळ वाटतं, पण ते लांब.
जवळ खालच्या वाडीच्या पासून तकडे कडे कणकवली या.
अरे वाटे आतमध्ये हाय.
ती दोन घरा घ्यायची.
ते खालच्या वाडीत
हा खायला मग खायला इतकी लांब, मग कणकवली किती लांब असते, मध्ये वाघ आहेत.
मग
आपण वाघातच बोलतो.
कणकवली जवळ असं कडे दिसता पण.
बाकीचे बंगल्यावर दिसत नाही वाघ.
आता इकडे डोंगर त्याच्या, हा डोंगर आहे त्यांनी कोटाच्या बाजूचा डोंगर नाही हा.
हो प्लेन झालो आता.
झाकड गेली काय उन्हाळ्यात म्हणतो
डोंगर बघा.
वरवड्याची उर्सुला.
तर नाही करू कणकवली त्या दिवशी दिसता ते त्यामुळे माका दिसता हत्याने दिसला काय माहित नाही. काय
ते स्कूटर येतात.
खंय तुमका दिसता.
ते आता त्या रस्त्यावर येते ते ना वाकडे बघ खालच्या रस्त्यात तो हॉर्न वाजवता रोहित असतात.
ह्याकडे रस्तो, ह्यो खयचो रस्तो हा?
आणि हा इकडे वर खाणीवर जाताना एवढा मोठा चढाव लागतोय.
अकडे खणा.
हा चढावा
ती काय खांदे
तकडे
ए आपण जातो तो रस्तो हा आणि अकडे वेगळा आहे काय?
खाणीवर इकडे खाण आहे इकडे चिऱ्याची. आणि हा मदर टावर आमचा.
बघता
खाली असे चांगल्या पद्धतीचे दृश्य आहे आणि गुरं चरताना तर एकदमच भारी वाटतंय दृश्य.
सूर्य आपल्या जाग्यावर आहे.
इकडे दूर दूरचे दृश्य दिसते इकडून.
फोटो काढ रे माझो.
खूप डोंगर डोंगर आहेत इकडे बघा तुम्ही.
दिसता पाटता दिसता.
एअर.
अरे एस्थेटिकला नेट नाही लागत.
दाखव दाखव दाखव.
काढले त्याचे भरपूर.
टॅप मारीत राहू, प्रत्येकाच्या तोंडाला टॅप मारलं ना काय बरोबर. सकाळी कसं पाणी गणत म्हटलं पळालो.
अरे असं पण शकतो त्या बिळात म्हणून पळाले नाही आणि शेप रवलेला होता.
होय.
व्हिडिओ चालू करते ना आता जाईन वरतून खाली पडती.
या ठिकाणी आपल्याला सावधानी बाळगण्याची जरूरत आहे,
अरे पाल्या पाचोळ्यात ना चालला म्हणजे कसं
गरज आहे.
कारण
स्लिप झालास तर झेजराच नाही,
आधी
स्लिपी एरिया असल्या कारणामुळे आपण कुठे कधी घासून जाऊ शकतो.
पडू शकतो.
कधी ढोपरा सुधण्याची गरज आहे. ढोपरा सुधून.
आम्ही हईला हय गणपती विसर्जन होत नाही, या हौद, याला हौद म्हणतात. ते प्राचीन काळापासून इथे हे अजगणी गावात या वाडीत आणि जरा खडूळ आहे, तिथे गणपती विसर्जन होतं. पाणी पाहू शकताय, कोपऱ्यातून पाणी वाहून येतं इकडे पावसाळ्यात. आणि ही पावसाळ्यातच ही हौद भरलेली दिसते आपल्याला. आणि इथे गणपती विसर्जन होतं. सध्या पाणी हे खडूळ असे आहे.
लांबसून वाटतं की एकच माणूस असतो. किती आता पेवाण्याची स्विमिंग
हो नाही, पाय तरी धुते. अरे शान लागला पाय, किक किक वर शान लागला. काय लागला, सगळे भूक लागले.
व्हिडिओ करता. ए थांब, गाडी भिजवतो ग. अरे फडका आहे ना पुढे, असं काय करतो?
कसा जावा
पाणी घेवायचं.
घेता दाबले दाबले मला औषध जोरदार दाबले हा.
चल गेला गेला.
अरे थांब, अरे टाके तुझा हात घातले पायाचा गेला का बघ.
मेला काय वाटत काय लागला अजून?
नाही आहे ना थंयच काय.
अँटिकाव लागला.
नाही रे नाही, चल रे.
चल प्रँक केलेलं आहे.
अरे धावला त्याच्यातच पाय दिलंस तर परत लागताला आता.
प्रँक.
हा.